साल दोन हजार चार लोकसभा निवडणुका पार पडल्या. पहिल्यांदा बिगर Congress चं पूर्ण काळ सरकार अटलजींनी चालवलं होतं. पण त्यानंतर मतदारांनी मात्र पुन्हा Congress च्या नेतृत्वातील युपीएला आपली पसंती दर्शवली आणि केंद्रात युपीएचं सरकार सत्तेत आलं. खरं सांगायचं तर दोन हजार चार साली राजकीय विश्लेषकांच्या मते पुन्हा एनडीएचं सरकार सत्तेत येण्याचे अंदाज वर्तवले जात होते. पण मतदारांनी मात्र वेगळंच ठरवलं होतं आणि एनडीएऐवजी सत्तेच्या चाव्या युपीएकडे सोपवल्या. पण आता मुद्दा येतो पंतप्रधानपदाचा. तर माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh हे खरं तर अचानक चर्चेत नसताना दोन हजार चार साली पंतप्रधानपदी विराजमान झाले. त्यामागचे अनेक किस्से अनेक दिग्गजांनी आपापल्या पुस्तकांमध्ये लिहून ठेवले आहेत. तरी सोनिया गांधी ज्यांच्या अध्यक्षतेखाली Congress पक्षानं या निवडणुका लढवल्या त्यांनी पंतप्रधानपदाला का डावललं आणि manmohan singh हे देशाचे पंतप्रधान कसे बनले, त्यामागे Rahul गांधींचा काय हट्ट होता, याविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर दोन हजार चार साली जरी Congress च्या नेतृत्वातील युपीएचं सरकार आलं असलं तरी त्याला कुठेतरी त्याचा पाच वर्षांआधी घडलेल्या घडामोडीही कारणीभूत ठरल्या. एक म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवार, पी ए संगमा यांनी सोनिया गांधींच्या परदेशी मुद्द्यावरून पक्षातून काढता पाय घेतला आणि जून एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी Congress नावाचा नवा पक्ष स्थापन केला. पण त्याचा फटका Congress सह युपीएला एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. पण याचाच फायदा कुठेतरी Congress पक्षाला दोन हजार चार साली झाला. तरी आधी सांगितल्याप्रमाणे एनडीएला पुन्हा सत्तेचा विश्वास असताना मतदारांनी मात्र सत्तेच्या चाव्या Congress च्या नेतृत्वातील युपीएला दिल्या. त्यामुळे सोनिया गांधी पुन्हा पंतप्रधान होणार अशा चर्चांनी जोर धरला. बरं, यामागे कारण होतं ते म्हणजे त्यावेळी सोनिया गांधी या Congress पक्षाच्या अध्यक्ष होत्या, त्यामुळे त्यांनी पंतप्रधान होणं स्वाभाविक होतं असं Congress कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. पण Congress मधील गांधी घराण्यातील दोन व्यक्ती यांनी हल्ल्यात गमावल्या आहेत. एक म्हणजे इंदिरा गांधी आणि दुसरं म्हणजे राजीव गांधी. आजी आणि वडिलांना असं अचानक गमावलेल्या आणि बालपणापासून व्यथित असलेल्या Rahul गांधींना मात्र आता आपल्या आईला गमवायचं नव्हतं. खरं तर हा किस्सा माजी परराष्ट्रमंत्री नटवर सिंह यांनी one life is not enough या आपल्या आत्मचरित्रामध्ये हा किस्सा सांगितलाय, ज्यात त्यांनी म्हटलं की सतरा मे दोन हजार चारच्या दुपारी दोन वाजता मी दहा जनपथ इथे पोहोचलो. तिथे आत बोलवण्यात आलं. एका खोलीत सोनिया गांधी बसल्या होत्या. त्या खूप अस्वस्थ दिसत होत्या. तर तिथेच शेजारी प्रियंका गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंगही बसले होते. त्याचवेळी Rahul Gandhi तिथे आले आणि त्यांनी आपल्या आईला स्पष्टरित्या सांगितलं की तुला पंतप्रधान व्हायचं नाही, माझ्या वडिलांची आणि आजीची हत्या झाली, सहा महिन्यांनी तुलाही मारून टाकतील असं म्हणताच त्या खोलीत एकच सन्नाटा पसरला. नटवर सिंह यांनी आपल्या पुस्तकात लिहिलेल्या माहितीनुसार Rahul गांधींनी आपल्या आईला पंतप्रधानपद धुडकावून लावण्यासाठी चोवीस तासांचा अल्टिमेटम दिला होता. याच वेळी त्यांनी आपलं मत मान्य केलं नाहीतर कुठल्याही टोकापर्यंत जाण्याची धमकी दिली होती. ते ऐकून सोनिया गांधींच्या डोळ्यात पाणी आलं, तर शेजारी बसलेले डॉक्टर manmohan singh मात्र शांतच होते. त्यामुळे सोनिया गांधींना पंतप्रधान पदापासून दूर ठेवण्यात कुठेतरी Rahul Gandhi यशस्वी ठरले आणि इथेच डॉक्टर manmohan singh पंतप्रधान होणार असल्याचं ठरलं.
तर याविषयी नीरजा चौधरी यांनी आपल्या how prime minister decide या पुस्तकात लिहिलं आहे की याच घटनेनंतर काही दिवसातच नटवर सिंह यांच्याशिवाय विश्वनाथ प्रताप सिंह यांनीही सांगितलं की सोनिया गांधींच्या पंतप्रधान पदाला त्यांच्याच मुलाचाच विरोध होता, कारण त्यांना त्यांच्या आईचा जीवाला धोका असल्याची भीती होती. कारण त्यावेळी Congress पक्षातला एक मोठा वर्ग होता ज्यांना सोनिया गांधींनी पंतप्रधान व्हावं असं वाटत होतं, पण सोनिया गांधींच्या दोन्ही मुलांना मात्र ते मान्य नव्हतं, असं विश्वनाथ प्रताप सिंहाचे निकटवर्तीय संतोष भारतीय यांनीही आपल्या पुस्तकात याविषयी उल्लेख केलाय. तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामांनीही अ प्रॉमिस्ड लँड या पुस्तकात डॉक्टर मनमोहन सिंगांच्या पंतप्रधान पदाच्या किस्स्याविषयी लिहिलं आहे. डॉक्टर manmohan singh पंतप्रधान होणं हे अनेकदा जातीविभाजनावरील भारताच्या विजयाचे प्रतीक म्हणून पाहिलं जातं, परंतु ते अजिबात योग्य नाही. डॉक्टर manmohan singh पंतप्रधान होण्यामागची खरी कहाणी सर्वांनाच माहिती आहे. खरं तर ते Congress पक्षाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार कधीच नव्हते. हे पद त्यांना तत्कालीन Congress अध्यक्षा सोनिया गांधी यांनी दिले होते. अनेक राजकीय विश्लेषकांचा असाही विश्वास आहे की डॉक्टर manmohan singh हे ज्येष्ठ अर्थतज्ञ होते, गांधी घराण्याचे अत्यंत जवळचे संबंध होते, पण त्यांना खूप मोठा राजकीय वारसा अजिबात नव्हता. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलगा राहुललाही डॉक्टर मनमोहन सिंग पासून कुठलाही धोका नव्हता. त्यामुळे मुलांच्या हट्टापायी सोनिया गांधींनी पंतप्रधान पदाची खुर्ची डावलली आणि तिथेच डॉक्टर manmohan singh यांची वर्णी लागली. तरी एका मुलाखतीत सोनिया गांधींना पंतप्रधान पदाविषयी विचारणा करण्यात आली होती. त्यावेळी त्या म्हणाल्या, माझ्या मर्यादा मला माहीत होत्या. मला माहीत होतं की डॉक्टर manmohan singh माझ्यापेक्षा चांगले पंतप्रधान होतील. त्यामुळे सोनिया गांधींच्या या निर्णयामुळे manmohan singh यांना संधी मिळाली आणि भारताच्या इतिहासात एक नवीन पर्व सुरू झाले. डॉक्टर manmohan singh हे भारताचे पहिले शीख पंतप्रधान होते. त्यांनी आपल्या दोन हजार चार ते दोन हजार चौदा या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात भारताच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. अर्थशास्त्रातील त्यांचं प्रावीण्य आणि शांततापूर्ण व्यक्तिमत्व यामुळे ते जगभरात ओळखले गेले. दोन हजार चोवीस साली राज्यसभेतील आपली कारकीर्द संपवून त्यांनी राजकीय जीवनातून निवृत्ती घेतली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.